तुम्हाला सगळ्यांना म्हणजे सांगताना किंवा ऐकल्यावर आश्चर्य वाटेल की आपल्या एन्शियंट सायन्समध्ये, आयुर्वेदामध्ये ज्याला प्रमेह म्हणलं जायचं मधुमेहाला किंवा डायबिटीसला, त्याच्यामध्ये तर 20 टाईप तसे बघायला गेलं तर डायबिटीसचे सांगण्यात आलेले आहेत. चरक संहितेमध्येच त्याचं मेन्शन केलेलं आहे. पण जेव्हा आपण मॉडर्न सायन्सचा विचार करतो त्यावेळेला प्रामुख्याने दोन पद्धतीचे डायबिटीस आपल्याला सांगितले जातात. जे आपल्याला कॉमनली माहीत आहे ते म्हणजे टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 हे बऱ्याच वेळेला लहान मुलांच्यामध्ये दिसून येतं आणि त्यांच्यामध्ये इन्शुलिनच तयार होत नाही आणि त्यांना बाहेरून इन्शुलिन द्यायची गरज पडते. साधारण वयवर्ष 4-5 ते वयवर्ष 15, 16, 20 वर्षापर्यंत टाईप 1 डायबिटीस हे दिसून आलेलं आहे. आणि टाईप 2 डायबिटीस जो कॉमन असतो, 95% डायबिटिक पेशंट्समध्ये जो दिसतो, जो इन्शुलिन रेझिस्टन्समुळे डेव्हलप होतो, की ज्यांच्यामध्ये इन्शुलिन तर तयार होत असतं पण ते इन्शुलिन साखरेला व्यवस्थित प्रोसेस नाही करू शकत, त्याचं मेटाबॉलिझम नाही करू शकत. आणि या टाईप 2 डायबिटीज जो असतो तो रिव्हर्सिबल आहे असं म्हणतात. तो आपल्याला लाईफस्टाईलमधले चेंजेस करून किंवा कुठल्याही गोळ्याशिवाय, औषधांशिवाय आपल्याला कंट्रोलमध्ये पण आणता येतो, रिमिशनमध्ये पण घेऊन जाता येऊ शकतो. त्यामुळे जर का आपल्याला असं कोण म्हणत असेल की सगळेच पद्धतीचे डायबिटीस आम्ही रिव्हर्स करतोय, सगळ्याच पद्धतीचे डायबिटीस आम्ही क्युअर करतोय, बरे करू शकतोय, तर ते मिथ आहे. ती आपली एक पद्धतीची फसवणूक आहे. तर टाईप 1 डायबिटीस हा पूर्णपणे रिव्हर्स करणं डिफिकल्ट असतं, पण तुम्ही जर का योग्य पद्धतीनं लाईफस्टाईल चेंजेस केले तर इन्शुलिनचे डोस तुम्ही कमी करू शकता, फ्रिक्वेन्सी कमी करू शकता आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याला कंट्रोलमध्ये चांगल्या पद्धतीने ठेवू शकता.